आमदार भास्कर जाधव यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये विधानसभेच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये केमिकल फॅक्टरीच्यामुळे होणारा प्रदूषणाबद्दल प्रश्न उपस्थित केला आणि त्याला पंकजाताईंनी उत्तर दिलं. पर्यावरण विषय त्यांच्याकडे जो काही प्रदूषणाचा विषय आहे त्या अधिकारात. माझं असं असेसमेंट आहे की या दोन्ही गोष्टींची काहीही गरज नव्हती. हा टोटली unprofessional अप्रोच आहे आणि waste of time of taxpayers money, नागरिकांचा वेळ, विधानसभेचा वेळ वाया घालवण्यासारखा विषय आहे. पहिली गोष्ट अशी आहे की तिथे प्रदूषण होत आहे तर मग महाराष्ट्र प्रदूषण महामंडळ काय करतं? अकाउंटेबिलिटी निश्चित करा पहिल्यांदा. तुम्ही प्रश्न विधानसभेत येईपर्यंत झालं काय नेमकं? दुसरं, पंकजाताई म्हणाल्या की मग मला पाहावं लागेल, बघावं लागेल, माहिती घ्यावी लागेल. माझा मुद्दा असा आहे की त्या एका विशिष्ट मतदारसंघातला विषय हा महाराष्ट्राचा विषय होऊ शकतो का? तुम्ही पॉलिसी मेकर आहात ना, धोरणं करते आहात. धोरण हे संपूर्ण राज्याच्यासाठी पाहिजे आणि ते मूलभूत प्रश्नांवर पाहिजे. तुम्ही प्रदूषणाचा विषय डायरेक्ट मिनिस्टरच्या मिटिंगमध्ये घेऊ शकता. मिनिस्टरची अपॉइंटमेंट घ्या, तुम्ही अधिकाऱ्यांची मिटिंग बोलवा आणि त्याच्यावर तुम्ही ॲक्शन घ्या. परंतु तुम्हाला अधिवेशनामध्ये तुमचा शो ऑफ करायचा आहे मतदारसंघामध्ये. बरं, ह्याच्यात तो वेळ गेला आणि त्याच्यातून उत्तर मिळालं का? बरं, प्रश्न सुटणार आहे का? आज पंकजाताई मुंडे आणि भास्कर जाधव हे मला एक नागरिक म्हणून ॲश्युरन्स देऊ शकता का की पुढच्या 3 महिन्यामध्ये हा प्रदूषणाचा विषय संपेल आजच्या तुमच्या विधानसभेतल्या प्रेझेंटेशनवरून? गॅरंटी आहे का? मग नसेल तर मग हा शो बिझनेस झाला. त्याच्यामुळे हे टोटली प्रश्न विचारणं आणि त्याचं उत्तर हे दोन्ही unprofessional, अनावश्यक, विधानसभेचा वेळ आणि पैसा वाया गेलेला आहे.